मित्रांनो, चहाच्या टपरीवर बसून मी विचार करत होतो की आज कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावा. चहाचा ग्लास समोर आला आणि मला क्लिक झाले की चहा या टॉपिकवर एक मस्त व्हिडिओ बनवू शकतो. चहाचे घोट घेत घेत मला चहा या विषयावर काय लिहावे याची चक्र डोक्यात फिरू लागली. मग मी ठरवले की आजचा माझा व्हिडिओ टॉपिक असेल चहावर चर्चा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला खात्री आहे तुम्हाला पण चहावर चर्चा हा टॉपिक नक्की आवडेल. मित्रांनो, चहा हे केवळ एक पेय नाही तर भारतीय संस्कृतीचा, विशेषतः महाराष्ट्राचा एक अविभाज्य भाग आहे. अमृततुल्य हे नाव या चहाच्या चवीला आणि त्याच्या भारतीय जनमानसातील स्थानाला अगदी योग्य आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसाच्या कोणत्याही वेळी चहाची मागणी असते. भारतीय संस्कृतीत चहा हे सामाजिक सलोख्याचे आणि पाहुणचाराचे प्रतीक आहे. चहाच्या टपऱ्या गल्लीबोळात, चौकामध्ये अगदी सहजपणे दिसतात. पण ही ठिकाणे केवळ चहा पिण्याची जागा नसून मित्रांच्या गप्पांचे, चर्चांचे आणि भेटीगाठींचे केंद्र असतात. सकाळच्या वेळी वर्तमानपत्र वाचत चहा पिणे असो किंवा संध्याकाळी मित्रांसोबत गप्पा मारत चहाचा आस्वाद घेणे असो, चहा नेहमीच सोबत असतो. बरं, चहाला कोणत्याही ऋतूचे बंधन नाही. बाहेर मुसळधार पाऊस पडत आहे, वातावरणात गारवा पसरला आहे आणि अशा वेळी घरात टपरीवर किंवा रिसॉर्टमध्ये बसून गरमागरम वाफाळलेला चहा पिणे हा आनंद काही वेगळाच असतो. कडक हिवाळ्यातही गरम गरम चहा हवा असा वाटतो. इतकेच काय, पण कडक उन्हाळ्यातही चहाची इच्छा अनावर होते. कटिंग चहा हा कन्सेप्ट मुंबईमध्येच खास करून पाहावयास मिळतो. आता तर कटिंगचाही कटिंग चहा मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी पाहावयास मिळतो. चहाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला भारतात दिसून येतात, जसे की साखरेचा चहा, गुळाचा चहा, आल्याचा चहा, वेलदोड्याचा चहा, मसाला चहा, black tea, lemon tea, green tea, डिपडिपवाली T वगैरे वगैरे. व्यावसायिक भेटीगाठी असोत किंवा कौटुंबिक चर्चा, चहा अनेकदा या सगळ्याचा एक महत्त्वाचा भाग असतो. कित्येकदा मोठमोठ्या बिझनेस डील्स या चहाच्या माध्यमातूनच सुरू होतात.
शहर असो वा ग्रामीण भाग, या चहाची लोकप्रियता सर्वदूर पसरली आहे. थकवा घालवण्यासाठी, कामातून थोडी उसंत घेण्यासाठी किंवा फक्त एक चांगला दिवस सुरू करण्यासाठी चहा भारतीयांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्या वडिलांना चहाची एवढी आवड होती की त्यांना जर जेवणाच्या आधी चहा दिला तरी ते तेवढ्याच आवडीने पित होते आणि जेवणानंतर जरी चहा दिला तरी ते तेवढ्याच आवडीने पित होते. चहा केवळ जिभेलाच नव्हे तर आत्म्यालाही समाधान देतो आणि म्हणूनच तो खऱ्या अर्थाने अमृततुल्य आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला चहा या विषयावर अजून काही चर्चा करावीशी वाटत असेल तर नक्की कॉमेंट करा. धन्यवाद.